का झाली काय झाली? नेहमीप्रमाणे टायगरचा बॉल इथं गेला आणि टायगर लागला आता तो धुंडाळायला. कुठं आहे आता? मला घेऊन चल. कुठं कुठं? काय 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 कुठं आहे बॉल? चल मला दाखव, चल. कुठं कुठं? हां हां, कुठं कुठं? इथं खाली गेला, इथं खाली गेला. तर मी लाईट लावते हा, मग दिसत नाही ना इथून, अंधार झाले ना. थांब, चल चला.
ये मम्मी.
यो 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 बाबुली यो. कोण आहे तिथं? ए दादा, याचा बॉल गेला बघ रे, तो तुला सांगायला आलाय. इकडे गेलाय, कुठे गेलाय बघ. मग ये जा त्याच्या मागं जा.
कुठे गेला टायगर? बॉल बॉल कुठे आहे? कुठं आहे?
हां, दाखवतोय तो बघ तिथं.
त्याच्या खाली.
हा, याच्या खाली काढ बघ, आहे का? काठीने निघतोय का? आहे का? तिकडं गेला बघ बाबले, ते कपडे पडतील बाबुडी. तिकडून तिकडून थांब, इकडून टाकते, थांब. घे. Good boy. भेटली ना? हा, खेळा. तर गुणाचं बाळ ग ते, म्हणजे सोनं मला सांगतोय बॉल काढून दे, बॉल काढून दे, लगेच लगेच असं बोलतो. लय हुशार आहे. तर असा माझा टायगर हुशार आहे बरं का. हा हा बघा कुठं गेला माझ्या बाबल्या, हा बघा खेळतोय. तर बरोबर अगदी सगळी भाषा माझ्या तागुडीला समजते हा. अजिबात म्हणजे हे नाही आहे यामध्ये काही, म्हणजे मी त्याला असं काही म्हणजे जसं ट्रीट करणं असं असा प्रकार काही करत नाही. सगळं तो बरोबर एखाद्या माणसासारखा म्हणजे बोलायला बघतो, सगळं सांगायला बघतो, सगळं रिॲक्ट करतो, व्यक्त करतो. तो मला सांगत असतो, मम्मा इथं हे झालं. बॉलच्या बाबतीत तर बॉल गेला रे गेला की लगेच सांगणार की इथं बॉल गेलाय, आणि येऊन सांगणार, ओरडून ओरडून सांगणार. आहे ना दागुली? हा बघा बघा, आहे निरागस बाळाचं तोंड, लय मस्त मस्त तोंड. आता इथं बॉल आलाय, हा बघा. देऊ तुला बॉल? देऊ मग? घेऊ खेळायला? घेऊ? बघतोय बघ कसा. घेऊ मी खेळायला बाबुली? नको घेऊ, नको घेऊ. हे खाऊ. बघा आता कसा घ्यायला. हा बघा आहे ना, आता एवढा प्रेमाने देते तरी पण एवढा तोंड वासून घेतोय आणि मला इथं दातबीत लागतात, काही नाही त्याला. आता ही सगळी लाळ माझ्या ब्लँकेटला लाव, हे बघा. पण त्याची सगळी लाळ घाण गुण काही असू द्या, मला काही वाटत नाही, कारण माझं बाळ आहे ते, माझ्या बाळू आहे तो, माझ्या सोनू आहे तो, है ना. एकच असा हा प्राणी आहे की कसलीच अपेक्षा नाही. खाणं पण कसं त्याला आपण दिलं तरच बिचारा खातो, ते पण मी पण खाऊन झाल्याच्या नंतर त्याला खायला दिलं की मग तो बरोबर जाणार. खरंच मला खूप माझ्या टायगरचं कौतुक वाटतं.
कारण आपली मुलं कशी, मम्मी हे दे, मम्मी ते दे, मला हे प-, एवढे पैसे पाहिजे, मला तेवढे पैसे पाहिजे, मला हे कपडे ते कपडे. पण ह्या बिचाऱ्याला बोलता येत नाही. पण फक्त त्याची काय आहे, एकच त्याचं असतंय खाण्याच बाब बाबतीत, बस खायला दे, ते पण वेळेत दिलं तर नाही तरीही बिचारा काय नाही. आज तर मला तीन वाजले. थांब थांब टाकू टाकू नकोस, नाकान टाकू नको, खाऊन घे चावा. आज तर मला दुपारी जेवायला तीन वाजले, पण बिचारा तसाच झोपून होता. त्याला माहिती आहे मम्मा देणार मला जेवण, हे ना, घे. पण त्याला कसला राग रोष नसतो, किती मारा रागवा पण पुन्हा जवळ येणार. यालाच बोलतात प्राणीप्रेम, है ना तागुली. असंच माझं तागुडी आहे. माझ्या तागुडीला कसली आशा अपेक्षा नाही आहे. माझ्या तागुडीवर माझ्या खूप खूप प्रेम आहे ना बाबुली, खूप खूप प्रेम आहे माझ्या बाबलीवर. आता बघा मी तिकडे गेली ना लगेच येईल तिकडे. बघा आता फक्त मजा बघा. आता बंद झाला तो म्हणतो. हे बघा <laughs> लगेच बघायला आला. मम्मा कुठे आहे मम्मा?
टायगर चल, बॉल कुठे? चल ये लवकर, बॉल दाखव मला.
ते बघ लगेच आला दाखवायला.
कुठे बॉल कुठे?
मी बोलली ना लगेच येणार मम्मीचा वेडा.
टायगरने हा बॉल अजूनपर्यंत फोडूच शकला नाही ना, फोडला पण.
फोडला? ए कशाला फोडला टाकू तू?
फोड. चाव चाव.
हा फोड, काय फोड. पाऊस चालू आहे बाहेर.
टायगर हे पाऊस बघायला मी इकडे धाव.
टायगरचा रेनकोट होईल का रे आता पाऊस टायगरला गेल्या वर्षी?
टायगर हे बघ पाऊस.
हा पाऊस बघ, टायगरला लय कळतंय पाऊस. बाहेर सोड टायगरला, काय नाही आता. ये तू प-, दरवाजा लागेल, दरवाजा बंद करत जा असा, आता लागेल. गेला परत आता.
गेला नाही, त्याने घालवला मुद्दाम.
हा आता गाडू नको, राहू दे असंच. आता बसल तिथं जे सी बी खणत.
टायगरला इथं माझ्या हाताला काहीतरी लागलं मगाशी.
हम्म पुढे असेल. अरे तो खाजवतो तिथं. हे बाहेर बसतात ना द-, दरवाजामध्ये, अं, ते येडा बसतो ते.
त्यांचे टिक्स येतात ना घरामध्ये, त्या कुत्र्यांच्या, म्हणजे असं कुत्र्यांचा स्मेल येतो ना त्यांना, तर ते येतात.
हा त्याच्या टिक्स म्हणजेच गोचड्या. हा ते येतात आणि मग ते टायगरला चावायला गेले ना, टायगर खाजवतो. पण टायगरच्या अंगात त्या टिकून राहत नाही, बाहेर फिरतात. कारण टायगरला गोळ्या आहेत ना टिकच्या, म्हणून. पण चावून जातातच ना शेवटी, चावत तर असतील ना त्याला, म्हणून त्या बिचाऱ्याला खाज येते.
नसतील चावत. त्या लालवाले लय पॉवरफुल असतात.
हम्म चिटकून राहतात ना. अरे माझ्या स्वप्नात मगाशी टायगरच्या, अरे इकडे पुढच्या पायांच्या खा इथे खूप खूप होत्या.
अरे बॉल कुठे टाकला?
बरोबर आता मला आठवलं बघ.
अरे बॉलच नाही ह्याच्या खाली.
बॉल कुठे गेला मग? असेल बघ तिथेच कुठे कोपऱ्यात. तो पण बघतोय बघ.
ह्याच्या खाली टायगरची लय केस आहेत.
अरे मी लय काढली सकाळी.
झाडू दे ना.
नको आता राहू दे, आता काय नको करू, मी कचरा काढलाय का बस.
बॉल नाही त्याच्या तिथे.
आहे तिथंच टाकलाय त्यांनी.
लय आतमध्ये गेला वाटतं तो.
गेला. ए समीर बॉल का नाही काढत? ए समीर नाही काढून दे. सांग त्याला, सांग टायगर, सांग सांग दादाला आवाज दे. दाग दे दे. ए ये रे बॉल काढून दे. कुठे गेला कुठे गेला? थांब. आला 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 आला. दे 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 काढून दे काढून दे.
त्याला कोणी सांगितलेलं तिकडे घालवायला बॉल? खाली लय खालती गेलाय तो, समजत पण नाही नीट कुठं. हा जर्मन शेपर्ड येडा आहे.
येडा आहे, बॉल टाकतो तिथं नाही भेटत. थांब मी काठी देऊ का? झाडू दे झाडू.
याच्या खाली काट्या पण लय आहेत.
जा झाडू आणायला जा, उठ.
नको, याला नवीन बॉल देऊ आपण.
नवीन बॉल कुठून आणतो सारखा सारखा नवीन बॉल?
हे आपल्याकडे नवीन बॉल.
पावसा पाण्यात बिचारा घरातल्या घरात बसून आपला खेळतोय.
पण पेप्सीचा देणार म्हणजे तो फोडल तरी.
पेप्सीचा मग तिकडच्या बेडवर जायला सांग आता, इथल्या बेडवर नको. त्याला सांग तिकडच्या बेडवर जा. टायगुली तिकडच्या बेडवर जा. दे त्याला दे. नको ना रे असं त्याला सतावूस.
कुठे बॉल?
बॉल गेला. हे कुठं आहे बॉल? अय्या बॉल हरवला, हलवला. कुठे आहे टायगर? कुठे आहे बॉल? हे कुठे ठेवलाय
बघ हा बघ.
टायगर? हा बघ टायगर, हा बघ.
अरे गप ना, गप ना.
त्याला वास येतोय. इथल्या इथंच आहे कुठेतरी.
कुठे बॉल?
टायगर टायगर तिथं नाही. ही येड्या ते पण त्याच्या टी शर्ट मध्ये. हा हा तिथं तिथंच.
त्याला माझ्या आजूबाजूला वास येतोय. गप ना.
<laughs> आता भेटणार, आता भेटणार.
कुठे बॉल? कुठे?
<laughs> कुठे आहे बॉल?
जर्मन शेपर्डला
बॉल कुठे बाबुली? कुठे आहे? सांग त्याला, सांग बॉल दे, बॉल दे म्हणा, बॉल दे, दे बॉल दे, दे म्हणा, दे.
बॉल कुठे आहे?
नाही हे ए दे रे दे दादा, दे दादा, दे बॉल दे.
कुठं आहे? कुठं आहे? माझ्याकडे नाही. हे तुझं नाक कसं काय? नाक काय कामाचं आहे तुझं?
तीक्ष्ण नाकाचा आहे तो, बरोबर येतोय, पण तू हलतोयस लगेच.
ही बघ टीच.
हा बघ नाकाला आहे ना, तू वास घ्यायला जातो आणि मग अरे ते येडा आहे ना, ते येड्याला इथं बसू द्यायचं नाही आता.
नाकाला नाही. जिवंत आहे, जिवंत आहे.
जिवंत का मेलेले आहेत? फेकून दे तिकडे, मारून टाक, मारून फेकू नको असं, ते परत येतील. टायगर कुठून गोचड्या घेऊन यायला लागलास तू? माझा टायगर कुठंच जात नाही गोचड्या घ्यायला, पण ते गोचड्याच येतात माझ्या टायगरला चिटकायला. मारलंस का?
बॉल कुठे आहे? हा
तागुडी हे बघ बॉल, हा बघ बॉल, टायगर हा बघ. हे कुठं आहे?
या आबघ आबघ इकडे इकडे, आबघ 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 आबघ, लवकर ये, लवकर ये. आबघ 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 आबघ. आता काय मी दाखवलं ना तुला तागुली, मीच सांगितलं मीच सांगितलं बाबडीला. बॉल वेडा आहे, बॉल वेडा. कोणी खेळायला नको, मी एकटाच खेळतो फक्त बस. तोंडाने चावत राहतो आणि तोंडाचा व्यायाम करतो. असे म्हणजे बाबुली आहे है ना. इथं बस, चल आता मी चालली स्वयंपाक करायला. तर रात्रीचे वाजलेत आता बघा पावणे आठ वाजून गेलेत. आणि अशा रीतीने आमच्या टायगरचं खेळणं पण झालं आहे घरातल्या घरातच. आपलं थोडासा ब्लॉग काढला, कारण आपले चार पाच दिवस झाले ब्लॉग आला नव्हता या चॅनेलवरती. म्हटलं चला आता टायगरला दाखवावं तुम्हाला. आणि दुसऱ्या चॅनेलवरती सर्व भरभरून रिस्पॉन्स देत आहेत, खरंच खूप छान वाटतंय. असंच सपोर्ट करत राहा. आणि तुम्हाला असे ब्लॉग बघायला आवडतात का, म्हणजे घरातील जसे रेसिपी मी सर्व शेअर करते त्यामध्ये तुम्हाला. तर अशा रीतीने आमचा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. आणि आपला नवीन चॅनेल जो चालू झालेला आहे टायगर मम्माज ब्लॉग, त्या चॅनेललाही तुम्ही भरभरून प्रतिसाद देताय, खरंच खूप छान वाटतंय. dailyvlog मी पण टाकते, घरातील जे जे काही काही म्हणजे सर्वच मी शेअर करते, जे असेल ते, जसं ज्या घटना घडतात घरात तसं. तर आणि त्यामध्ये कसं मी रेसिपीसुद्धा टाकते. तर रेसिपी तुम्हाला आवडतात का नक्की कमेंट करून सांगा. आणि खरंच तुम्ही कमेंट करत जावा, मला तुमच्या कमेंट वाचायला खरंच खूप आवडतं आणि मी प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय देते. असं एकही जण नाही आहे की मी त्याच्या कमेंटला रिप्लाय देते. टायगर गप्प बस, टायगरचा बॉल परत गेला तिथे आणि टायगर लागला परत खोदकाम करायला. तर मी काय म्हणत होती, हां, तर तुम्ही कमेंट करायला अजिबात निसंकोचपणे कमेंट करत जावा. मी तर म्हणते मला तुमच्या सर्वांच्या कमेंट वाचायला आवडतात, मी प्रत्येकाच्या कमेंटला उत्तर देते. बाबुडी नो नो, हा बघा हा बघा परत लागला का हे करायला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. भरपूर दिवस झाले आपल्या या चॅनलवरती ए ए ए नो भरपूर दिवस झाले म्हणजे तीन चार दिवस झाले आपल्याला या चॅनलवरती एकही व्हिडिओ नव्हता. त्यानिमित्ताने आज एक व्हिडिओ टाकला. हा बघा हा बघा हा बघा कसं वाकून वाकून बघतोय, हा बघा हा बघा, बघितलं? आता ओरडतोय, आता ओरडायला लागला. आता म्हणून मला दे, आता मला म्हणाल दे बॉल काढून दे, आता म्हणून बॉल काढून दे. मी नाही देणार, चल हट, मी नाही देणार. लागला नाटकं करायला परत, गेला ना परत बॉल बाबुली. आता काय करायचं, काय घालायचं? बोल क्या म्हाताऱ्या बोल, काय घालायचं आता? कुठे बॉल, बॉल कुठे? हा हॅ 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 करतो. दमला का, दमला?